नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुड आफ्टरनून, जय महाराष्ट्र. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हासाठी मी जे घेऊन आलो आहे मिशन कंबाईन. तर लक्षात घ्या, खूप दिवसापासून आपलं डिस्कशन होतं याच्यावर, मिशन कंबाईनवर, की बॅच सुरू करायची. तर आज आपण याचं इंट्रोडक्शन लेक्चर घेणार आहोत. ठीक आहे, म्हणजेच काय की आपल्याला परीक्षेला काय काय असणार आहे, त्याच्यामध्ये आपण सिलेबस काय आहे, परीक्षेचं स्वरूप काय आहे आणि प्रत्येक चॅप्टरमध्ये आपण काय काय बघणार आहोत आपल्या या सिरीजमध्ये, आपल्या या बॅचमध्ये, ते सगळ्याची तयारी आपण इथे कशी करता येईल, आपल्याला कसं आपल्याला ASO, STI आणि PSI गाठता येईल याची तयारी इथे आपण करणार आहोत. तर जे विद्यार्थी माझ्या चॅनलवर नवीन आहेत, वीरा करिअर अकॅडमीवर जे नवीन आहेत, त्यांनी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की ही सिरीज जोपर्यंत एक्झाम आहे होणार नाही तोपर्यंत एक्झाम चालू असेल. आणि लक्षात घ्या, आपण फक्त सिलेबसच कंप्लीट नाही करणार आहोत, तर जसं सिलेबस आपला कंप्लीट होईल लगेच आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन घेऊन त्याची सुद्धा प्रॅक्टिस चालू करून टाकू. चला तर वेळ न घालवता जाऊया आपण आपल्या पहिल्या स्लाइडकडे. त्याच्यामध्ये तुम्हाला काय आहे तर बघा, लक्षात घ्या, संयुक्त परीक्षा, पूर्व परीक्षा. आता लक्षात घ्या, आपण मिशन कंबाईनची तयारी करतोय. आता कंबाईनमध्ये कोणकोणत्या पोस्ट आहेत, तर सगळ्या पोस्ट इथं मी टाकल्या. ते आधी काय होत होतं, जे गट ब आणि गट क आहे याच्या सेपरेट एक्झाम होत होत्या. ठीक आहे, म्हणजे प्रिलियम जी आहे ती सेपरेट होत होती, पण आता यांनी एकत्र करून टाकले. ठीक आहे, ग्रुप बी आणि ग्रुप सी एकत्र प्रिलियम्स करून टाकली. म्हणजे जे सगळ्यात पहिला आपला जो पेपर आहे तो आता संयुक्त पूर्व परीक्षेचा तो एकत्र आहे. त्याच्यामुळे आता ही कंबाईन कशी झाली आहे, ग्रुप बी आणि ग्रुप सी ची एकत्र. आता याच्यामध्ये कोणत्या ग्रुप बीच्या पोस्ट आहे आणि कोणत्या ग्रुप सीच्या, तर मित्रांनो लक्षात घ्या, हे जे पहिले चार पदं आहेत कुठं इथपर्यंत, हे आहे ग्रुप बी. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर जे आहे ते आहे ग्रुप सी, हे ग्रुप सीच्या पोस्ट आहेत. ठीक आहे, तर या चार चार पोस्ट आहेत. आता इथे तुम्हाला प्रिलिम्स सगळ्यांमध्ये सारखी होणार आहे, म्हणजे काय, प्रिलिम ही 100 प्रश्न 100 मार्काची असेल, वेळ असेल 1 तास. ठीक आहे, 1 तासासाठी ही होणार. मेन्स जी आहे या ग्रुप बी आणि ग्रुप सीची ही वेगवेगळी असेल. हे सगळ्यांना माहिती होतं का? तर बघा, सहाय्यक कक्ष अधिकारी, राज्य कर निरीक्षक, दुय्यम निबंधक श्रेणी 1 आणि मुद्रांक निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक हे ग्रुप बी चे पोस्ट आहेत. आणि इथे आपण सगळ्यांची तयारी करणार, ओनली PSI, STI आणि ASO नाही, तर ग्रुप सीच्या सुद्धा पोस्टला हे सिलेबस आहे, तोच इथे आपण बघणार आहोत. तर इथे जी तयारी होणार आहे ही प्रिलिम्सची होणार आहे. ठीक आहे, म्हणजे काय, पूर्व परीक्षेची.
पूर्वपरीक्षेची तयारी करताना लक्षात घ्यायचं आहे आपल्याला इथे सामान्य क्षमता चाचणी, याच्यामध्ये 100 प्रश्न असतात, 100 गुण. दर्जा हा पदवीचा आहे, मराठी आणि इंग्रजीमध्ये हे पेपर होतो आणि 1 तासाचा पेपर आहे आणि ऑब्जेक्टिव्ह आहे. ठीक आहे, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी. याच्यावर निगेटिव्ह मार्किंग असते का? तर हो आहे निगेटिव्ह मार्किंग. तर मित्रांनो इथे 25% किमान 1:4 एवढे गुण एकूण गुणामधून वजा होतात प्रत्येकी चुकीच्या प्रश्नाला उत्तराला. ठीक आहे, म्हणजे लक्षात घ्या, जर तुम्ही इथे 80 क्वेश्चन अटेम्प्ट केले, 80 मधून तुमचे जर 12 प्रश्न चुकले, आता इथे एक क्वेश्चन एका मार्काचा आहे, हां, आता इथून 12 चुकले म्हणजे किती बरोबर आले तुमचे? 68 बरोबर आले, म्हणजे हे झाले तुमचे 68 मार्क. पण आता हे 12 चुकले, याला निगेटिव्ह मार्किंग येणार आहे तुम्हाला. तर इथे किती मार्क कमी होतील? एका म्हणजे 4 प्रश्न मिळून एक मार्क कटतो, इथं 12 आहेत म्हणजे किती? 12 म्हणल्यावर 4ने जर भाग दिला तुम्ही, 4 त्रिक 12, 3 मार्क कमी होतील, म्हणजे तुम्हाला 68 वजा 3 म्हणजे इथे तुमची मार्क गुणसंख्या किती असेल? 65. अशी ही निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम असते पेपरला. त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा पेपर अटेम्प्ट करता तेव्हा तुमची ॲक्युरेसी ठेवा, तुम्ही निगेटिव्हमध्ये जाऊ नका, जो प्रश्न येत नाही त्याला स्किप करा, कारण की पूर्ण तुमच्याकडे ऑप्शन किती आहे? 100 प्रश्नांचे ऑप्शन आहे. कट ऑफ नॉर्मली जर तुम्ही मागच्या परीक्षेला बघितला तर खूप कमी कट ऑफ होता, कारण की मागच्या वेळेस प्रथमच ग्रुप बी आणि ग्रुप सी एकत्र झाले होते, त्यामुळे कट ऑफ हा 19 वर जाऊन पोहोचला होता. त्याच्यामुळे लक्षात घ्या, तुम्हाला इथे 50% गुण तरी काढणंच आहे, जेणेकरून तुम्ही मेन्सला क्वालिफाय होसाल. कमीत कमी 50 म्हणतोय, 50च नाही, 50 प्लसच स्कोर काढायचा तुम्ही इथे. 60 प्लस काढसाल तर तो सेक्युअर स्कोर असेल तुमचा. त्याच्यामुळे इथे तुम्हाला तयारी ही चांगलीच करायची आहे, कारण की PSI, STI आणि ASO साठी तुम्हाला 65च्या समोरच मार्क्स घेणं अपेक्षित आहे. चला तर आता बघूया आपण SYLLABUS काय आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, कंबाईनवर भरपूर म्हणजे यूट्यूबवर व्हिडिओ तुम्हाला भेटतील, पण इथे मी SYLLABUS आणि हे का डिस्कस करतोय, कारण की अजूनही विद्यार्थ्यांना SYLLABUS काय आहे हा समजलाच नाहीये. फक्त पेपरला ॲड आली, नोटिफिकेशन पडलं, फॉर्म भरला, काय ते यूट्यूबला व्हिडिओ बघितले, अर्धवट तयारी केली आणि पेपरला गेले, झालं. असं नेहमीच होत चाललंय. त्याच्यामुळे तिकडे जे सिरियस विद्यार्थी आहेत तेच बाजी मारतात आणि जे रिकाम टोळक्या करतात त्यांना काहीच मिळत नाही. त्याच्यामुळे लक्षात घ्या, आधी SYLLABUS समजून घ्या. आता ग्रॅज्युएशन लेवलला तुम्ही यावर्षी सुद्धा ग्रॅज्युएशन झालेले असाल तरी तुम्ही फॉर्म भरू शकता. फ्रेशर विद्यार्थ्यांना सांगतो, दरवेळेस पेपर हा मे आणि एप्रिलमध्येच होतो, एप्रिल मेमध्येच पेपर होतो, पण यावेळेस डिले झाला आहे, कारण की यावेळेस आरक्षण जे आहे ते नवीन आरक्षण तयार झाल्यामुळे ते जागा ज्या आहेत त्या डिस्ट्रीब्यूट झाल्या नाही आहे प्रॉपर, त्याच्यामुळे अजून ते नोटिफिकेशन आलेलं नाही आहे. मे बी आता हे इलेक्शन झाल्यावर नोटिफिकेशन पडेल, म्हणजे पेपर होईल, मे बी तो पुढच्या वर्षातही जाऊ शकतो. तर आपल्याकडे बराचसा वेळ आहे, तर तयारी करून घ्या. बराचसा वेळ आहे म्हणजे असं का की सोडून द्या नोटिफिकेशन पडल्यावर करून, नाही, कारण की या महिन्यात नोटिफिकेशन आणि नेक्स्ट महिन्यामध्ये तुमचा पेपर असं होणार आहे. तयारी ही चांगली आत्तापासून करा, परफेक्ट करा, त्याच्यामुळं कट ऑफसुद्धा हाय जाईल. पेपर जेवढा लांबला आहे त्याच्यामुळे कट ऑफसुद्धा हाय जाण्याची शक्यता आहे. तर तयारी कशी करायची, काय सिलेबस आहे, नेमकं काय वाचायचं आहे, तर हे इथे आपण बघणार आहोत. सिलेबस तुम्ही वाचलाच असेल. आता काय इतिहास आहेच, इतिहासमध्ये काय असतं, आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास परीक्षेला विचारला जातो. भूगोल तर आहेत, भूगोलचं प्रत्येक टॉपिक वाईज इथे जे सब्जेक्ट दिलेत, इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, चालू घडामोडी, राज्यशास्त्र, सामान्य विज्ञान, हे सगळे सब्जेक्ट आपण इथे घेणार आहोत. अंकगणित आणि बुद्धिमत्ता चाचणी हे मात्र आपण जे आपण मागच्या वर्षी जे पेपर आहे त्या पेपरचे क्वेश्चन घेऊन आपण यांचे लेक्चर वेगळं घेणार आहोत. ठीक आहे, तर हे आपण जेव्हा आपला हा सिलेबस पूर्ण होईल तेव्हा आपण घेणार आहोत. मे बी समजा तुम्हाला असं एक करा, आपण एखादा एक दिवस ठरवून घेऊ, त्या दिवशी सुद्धा आपण हे करू शकतो. ठीक आहे, मागील वर्षीचे जे पेपर आहेत ते घेऊन आपण इथे तयारी करणार. ठीक आहे, मागील वर्षीचे पेपर इथे आपण करणार आणि तुम्ही सुद्धा करायचे. ठीक आहे, मागील वर्षीचे पेपर काढा आणि त्याची अंकगणित बुद्धिमत्ता यांचा सोडवण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, सोपे असतात, एवढं काही टफ राहत नाहीत अंकगणित आणि बुद्धिमत्ता. शक्य करून बुद्धिमत्तेचे प्रश्न जास्त असतात, त्याच्यामुळे इथे मोस्ट जो पार्ट आहे तो इथे कव्हर होतो. तर इथे तुम्हाला भर द्यायची आहे. तर बघा, आता हा आहे आपला सिलेबस आपल्या पुढे. तर हा पूर्व परीक्षेचा सिलेबस आहे, लक्षात घेतलं का? हा काय फक्त पूर्व परीक्षेचा सिलेबस आहे. मेन्सचा सिलेबस वेगळा आहे, दोन्ही ग्रुप बी आणि ग्रुप सी. आता तो कुठे भेटेल सर? तर आपला Veera Career Academy या टेलिग्राम चॅनलवर जातो मी. ठीक आहे, याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि तिथून तुम्हाला डायरेक्ट PDF जे आहे त्या दिलेल्या आहेत, मेन्सच्या सिलेबसची सुद्धा आणि प्रिलिमच्या सिलेबसची सुद्धा. ठीक आहे, त्या तुम्ही डाउनलोड करून घ्या, तुमच्याकडे ठेवा, त्याची प्रिंट काढा आणि ज्या पोस्टसाठी तुम्ही तयारी करताय त्यासाठी तुम्ही समोर आपल्या जिथं अभ्यास करा तिथं लावून ठेवा, म्हणजे तुम्हाला वेळोवेळी भान असेल की आपल्याला एक्झॅक्ट काय वाचायचं आणि काय नाही. ठीक आहे, चला तर आता आपण काय बघणार आहोत, मला काय म्हणायचं तर मेन मुद्द्यावर आता आपण इथं पोहोचलो आहोत.
तर सर आपण काय घेणार आहे, आपल्या चॅनलवर काय असणार आहे? तर तुम्हाला सांगितलंच आहे मी की इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र आणि सामान्य विज्ञान हे पाचही सब्जेक्ट आपल्या चॅनलवर होणार आहे. आता याचे चॅप्टर वाईज मी चार्ट बनवलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता हा इतिहास आहे, ठीक आहे. इतिहासाबद्दलचं पूर्ण चॅप्टर वाईज आहे. इतिहासातील घटनांचा कालानुक्रम आपण बघू. इतिहासमध्ये भारतातील रेल्वेचा विकास बघणार, इंग्रजाचे कृषीविषयक धोरण बघणार, जमीन सुधारणा, भारतातील शिक्षणाचा विकास. आता इथून जे पुढची स्लाइड आहेत सगळ्या, त्या प्रत्येक सब्जेक्टचे कोणकोणते चॅप्टर आवश्यक आहेत आणि ते परीक्षेला आलेले आहेत त्याच्यावर प्रश्न, हे सगळे चॅप्टर मी इथे घेतलेले आहेत उचलून. म्हणजे तुम्हाला हे करणंच आहे. मग ठीक आहे, मोस्ट IMP जे टॉपिक आहेत, मोस्ट IMP मी म्हणतो हे करायलाच हवं. एवढे चॅप्टर तुम्हाला तुमचे जर प्रिपरेशन झालेलं आहे तर तुम्ही हे करणं आवश्यक आहे. हे पॉईंट तुमचे क्लिअर असले पाहिजे. हे आपल्या चॅनलवर मी स्टेप बाय स्टेप घेणार आहोत. म्हणजे इतिहासातील घटनाक्रम हे पहिल्या दिवशी होईल, हे दुसऱ्या दिवशी होईल. जर समजा जे पॉईंट जो छोटा आहे तो तर तिथे मी दोन दोन टॉपिक उचलून तुम्हाला तिथे शिकवण्याचा प्रयत्न करेल. इथं आपण याचा डेमोसुद्धा आपण याच लेक्चरच्या शेवटी आपण बघणार आहोत. शेवटी मी एक प्रश्न घेतलेला आहे, तो प्रश्न तुम्हाला मी सांगेल आणि कसं आपण तो त्याच्या प्रश्ना थ्रू कसे आपण आपलं ऑप्शन थ्रू कसे आपला आपला अभ्यास करणार आहे, कसं आपण त्याला विश्लेषण ठेवणार आहे आणि कसं परीक्षेला अनुषंगाने पुढील वेळेस प्रश्न कसा बदलून येऊ शकतो हे सुद्धा इथे आपण समजून घेणार आहोत. म्हणजे तुम्हाला विदाऊट फी पूर्ण नॉलेज आपल्या चॅनलवर भेटणार आहे. यूट्यूबला तुम्हाला कोणतीच फी नाही आहे, फ्री ऑफ कॉस्ट आहे. फक्त तुम्हाला रोज येऊन बघणे आहे, त्याच्यावर अभ्यास करणे आहे आणि मी जे सांगतोय त्या त्या गोष्टी तुम्हाला वेळोवेळी करायच्या आहेत. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जे माझा हा उद्देश आहे की गरीबातला गरीब विद्यार्थ्याला सुद्धा मार्गदर्शन मिळायला हवं. ठीक आहे. मी सुद्धा स्वतः ग्रामीण भागातून आलेलो आहे, तर मला चांगल्या प्रकारे माहिती आहे की मार्गदर्शन नसलं तर आपण कसे भटकतो, कसं आपण आपल्याला जिथं पोहोचायचं आहे वेळेच्या आधी पोहोचण्याऐवजी आपण वेळेच्या नंतर पोहोचतो आणि खूप काही गमावून बसतो. तर ते जे माझ्यासोबत झालंय ते माझ्या विद्यार्थ्यांसोबत नको व्हायला, म्हणून मी हा एक प्रयत्न करतोय माझा. तर नक्कीच मला असं वाटतं की सगळे विद्यार्थी जे जे बघतायत ते नक्कीच आपल्या ग्रामीण भागातल्या मित्रांना शेअर करतील, जे आपले जवळचे आहेत, जे क्लास अफोर्ड करू शकत नाही त्यांच्यापर्यंत माझी रिक्वेस्ट आहे सगळ्या विद्यार्थ्यांना की हे पोहोचवा.
ते नक्की पोहोचवा तुम्ही, बस माझी एवढी रिक्वेस्ट आहे. तर बघू आता इतिहासमध्ये. आता इतिहासमध्ये हा खूप मोठा पार्ट आहे इतिहासाचा. आपण म्हणतो की फक्त आधुनिक महाराष्ट्र आणि भारताचा प्रश्न आहे, पण नाही, खूप मोठा पार्ट आहे. बघा आता याच्यामध्ये काय काय आहे. तर बघा 1857 तर मोस्ट आहे, भारतीय राष्ट्रवादाचा उदय, त्याच्यावर प्रश्न पडलेले, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस स्थापना, राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशने, राष्ट्रीय काँग्रेस मवाळ कालखंड, बंगालची फाळणी, स्वदेशी चळवळ, होमरूल चळवळ, ॲनी बेझंट कोण होते, टिळक युग काय होतं, गांधी युग, गांधींचा पूर्ण आपण इथे म्हणजे गांधी युगात ज्या काही घटना गांधींच्या ते झालेल्या, जे सत्याग्रह झाले, ज्या चळवळी झाल्या, जे पक्ष उभे राहिले, त्या सगळ्यांबद्दल इथे बघणार आहोत. इथं प्रत्येक चॅप्टर वाईज मी पॉईंट टू पॉईंट इथं मार्क केलेले आहे. नेताजी आणि त्यांची आझाद हिंद सेना यांच्याबद्दल बोलणार आहोत. सर सय्यद अहमद खान आणि मुस्लिम राजकारण, स्वतंत्र भारत, विविध चळवळी, आदिवासी चळवळी, शेतकरी चळवळी, कामगार चळवळ, साम्यवादी चळवळ आणि क्रांतिकारी चळवळ, एवढ्या तर चळवळीच आहेत. आता इथून पुढे संपलंय का नाही, भरपूर मोठा, सगळ्यात मोठा पॉईंट जर कोणता असेल परीक्षेला मोस्ट IMP तर तो आहे इतिहासाचा. ठीक आहे, इतिहासावर तुम्हाला कमीत कमी 6 ते 7 प्रश्न आरामात बघायला मिळतात परीक्षेला, हे सगळ्यांना माहिती आहे. ठीक आहे, येतात म्हणजे येतात, 7 प्लसच प्रश्न राहतात म्हणजे राहतात. पण काय विद्यार्थ्यांना कन्फ्युजन होतं की एक्झॅक्ट काय वाचू काय नाही, त्यासाठी मी हे चॅप्टर वाईज घेणार आहे, जेणेकरून आपण आपल्या या शेड्यूलनुसारच चाललो पाहिजे. ठीक आहे, आता इथं बघ, परदेशातील क्रांतिकारी चळवळी, भारतातील क्रांतिकारी, महाराष्ट्रातील क्रांतिकारी, वृत्तपत्रे, पुस्तके, नाटके, संस्था, संघटना, महाराष्ट्रातील प्रमुख समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले झाले, राजर्षी शाहू महाराज झाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झाले, महर्षी कर्वे झाले, गोपाळ गणेश आगरकर झाले. ठीक आहे, हे जे व्यक्ती आहेत यांच्यावर सुद्धा समाजकार म्हणजे समाजसुधारकावर सुद्धा प्रश्न पडतात. ठीक आहे, महाराष्ट्रातीलही समाजसुधारक आहे, जगन्नाथ शेठ आहे, लोकहितवादी आहे, पंडिता रमाबाई आहे, विठ्ठल रामजी शिंदे आहे, शिवराम कांबळे आहे, बाळशास्त्री जांभेकर आहे, विष्णुबाबा ब्रह्मचारी आहेत, संत तुकडोजी महाराज सुद्धा आहेत. तर हे पण आहेत महाराष्ट्रातील समाजसुधारक, प्रमुख समाजसुधारक पण आहेत. त्यांच्या संबंधित जे काही बाबी होतील त्या सुद्धा बघू. भारतातील महत्वाचे समाजसुधारकही बघू. म्हणजे इथे समाजसुधारकाचाही तुमचा जो पोच आहे तो सुद्धा कंप्लीट होईल. गव्हर्नर जनरल्स आहेतच, व्यक्तिविशेष परकीय व्यक्ती, भारतीय व्यक्ती यांच्या सुद्धा जे काही मुद्दे उरतील ते सुद्धा इथे आपण कव्हर करणार आहोत. हा झाला पूर्ण तुमचा इतिहासचा सिलेबस जो की आपण आपल्या चॅनलवर घेणार आहोत. नेक्स्ट काय इथं भूगोल आहे. भूगोलमध्ये तुम्हाला इथे जेवढे चॅप्टर दिले हे चॅप्टर आवश्यकच आहेत, हे लक्षात घ्या. ठीक आहे, हे जे भूगोलचं मी सांगतोय सगळे चॅप्टर वाईज तुम्हाला इथे मी दिलेले आहेत. पूर्ण समजा आपला येणाऱ्या पुढचा सगळा हा इंडेक्स आहे, हा मजकूर आहे जो आपण स्टेप बाय स्टेप घेणार आहोत.
ठीक आहे. आता प्राकृतिक भूगोल झालं, भूरूपे झाले, वातावरण झालं, पर्जन्य, हां, प्राकृतिक भारत, भारताची नदी प्रणाली, प्राकृतिक महाराष्ट्र, महाराष्ट्रातील नद्या, प्रशासकीय महाराष्ट्र, जिल्हा विशेष, सगळं काही आहे इथं कव्हर केलेलं आहे. याची सुद्धा PDF तुम्हाला मिळेलच. पण महत्त्वाचं काय, आता हा भूगोल झाला, स्क्रीनशॉट काढत घ्या, नाही तर PDF तुम्हाला मी प्रोव्हाइड करणारच आहे. अर्थव्यवस्था, अर्थव्यवस्थेतही भरपूर सिलेबस आहे. भरपूर म्हणण्यापेक्षा जर तुमचं मॅनेजमेंट ओके असेल ना, की मला या दिवसात हे चॅप्टर करायचे आहे, हे सब्जेक्ट करायचे आहे, आणि तर त्या टाइम टेबलने चला. तुमच्या त्या मॅनेजमेंटवर तुमचा भरोसा असला पाहिजे, तुमची तयारीवर, तुमच्या डेली तुम्ही किती अभ्यास करता त्यावर जर तुम्ही हे असं चॅप्टर वाईज जर तुमचा टाइम टेबल असेल ना मित्रांनो, तर तुमचा सिलेबस 100% पूर्ण होतो. आणि हे एकदा करून नाही होणार आहे, तुम्हाला वारंवार याला रिव्हिजन सुद्धा द्यावे लागणार आहे. तर त्या अनुषंगाने इथे हे जे चॅप्टर वाईज मी तुम्हाला जे पॉईंट दिलेत हे तुम्ही आवश्यक आहे करा. यूट्यूब लेक्चर करा, थेअरी करा, रीडिंग करा, क्लास करा, पण करा. ठीक आहे. त्याच्यानंतर काय, राज्यशास्त्र, राज्यशास्त्राचे टॉपिक बघा. हां, आता हे सगळे राज्यशास्त्राचे टॉपिक आहेत पूर्ण. राज्यशास्त्राचे एवढे टॉपिक तुम्ही करायलाच हवेत. हे तुम्ही जर केले तर नक्कीच तुमचा पॉईंट कव्हर होतो. हे झाले 43 चॅप्टर आपण याचे घेणार आहोत. सामान्य विज्ञान, ठीक आहे. आता इथपर्यंत मी तुम्हाला सांगतो. आता बघा, मला जे सांगायचं होतं खास ते होतं की आपण घेणार कसे आहोत. सगळे विद्यार्थी म्हणतील की सर एवढं सगळं तुम्ही कसं कव्हर करणार, काय होणार, ते तर तुम्हाला बघायला मिळणारच आहे. हा डेमो मी तुम्हाला सांगितलं होतं की मी डेमो सुद्धा तुम्हाला घेणार आहे. तर प्रश्न काय आहे, बरं या प्रश्नाच्या आधी मला सगळे सगळे चॅप्टर झाले का आपले, सगळे सब्जेक्टवर बोलणं झालंय का? तर बघा याच्यामध्ये चालू घडामोडी, चालू घडामोडी तुम्हाला माहित आहे मी 1 ऑगस्टपासून सुरू केलेले आहे. ठीक आहे, जे विद्यार्थी जुने आहेत त्यांना माहितच आहे की सरने 1 ऑगस्टपासून चालू घडामोडी चालू केले. पण इथे परीक्षेला आपल्याला कमीत कमी 1 ते 1.5 वर्षाचं करंट अफेअर विचारलं जातं, बरोबर. तर आपण काय करू, प्रत्येक संडेला जे म्हणजे जानेवारीपासूनचं जे काही पेंडिंग आहे, म्हणजे आता आपण ऑगस्टपासून सुरू केलं ना, तर आपण महिन्यातून एक दिवस म्हणजे 2 दिवस धरा, 2 संडे धरा, आपण जे मागचे महिन्यातले जे काही टॉपिक आपले राहिले, समजा आता ऑगस्टपासून सुरू केलं आपण, जानेवारी ते जुलै ते करंट अफेअरचं एक सेशन स्पेशली घेऊन टाकू. ठीक आहे, म्हणजे पूर्ण एक मंथचं लेक्चर, ते कमीत कमी 1.5-2 तासाचं असेलच तुमच्यासाठी, ते मी अरेंज करेल. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला पूर्ण तुमचा करंट अफेअरचा पार्टसुद्धा इथं पूर्ण होऊन जाईल. म्हणजे लक्षात घ्या, चालू घडामोडीसुद्धा तुमच्या इथं पूर्ण होतील. आता जे अंकगणित बुद्धिमत्ताबद्दल जे बोलायचं होतं ते तुम्हाला सांगितलंच आहे की आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरमधले प्रश्न घेणार, जेणेकरून तयारी होईल तुमची.
तो काही जास्त मोठा पार्ट नाही आहे, पण जेवढं होईल तेवढं आपण नक्कीच करू. विद्यार्थ्यांना असं कुठेच कमी नाही पडू देणार मी. माझ्यापर्यंत मी 100% काय 200% तयारी मी करील, 300% तुम्ही करा. कारण की मी तर माझे काम करणार आहे, पण तुमचं काम काय येऊन बघणे. नाही तर काय, जिथं मिळतंय तिथं तुम्ही येणार नाही. उगाच रिकाम्या ठिकाणी जाऊन टाइमपास केल्यापेक्षा अभ्यास बघा, तुम्ही एकदा येऊन बघा, तयारी बघा कशी होतीये, तुम्हाला समजते का, तुमचे प्रश्न काय ते सुद्धा मला सांगा, त्यांना सुद्धा मी रिप्लाय नक्कीच करेल. ठीक आहे, आता हा प्रश्न बघू. तर बघा, संविधान सभेबाबत खालीलपैकी कोणती विधाने सत्य आहेत? ठीक आहे, काय म्हणता इथं, कोणती विधाने सत्य आहेत? ती प्रौढ मताधिकारवर आधारित नव्हती, पहिला. ठीक आहे, दुसरं काय आहे, ब, ती प्रत्यक्ष निवडलेली संस्था होती. ब्रिटिश भारतास 292 जागा देण्यात आल्या होत्या. ती विविध समित्याद्वारे कार्यरत असे. आता हा प्रश्न आहे मित्रांनो कंबाईनचा प्रिलिमचा प्रश्न आहे. ठीक, तर तुम्हाला तुमची जर तयारी 100% झाली असेल तर तुम्हाला पर्यायामधून सांगता येईल की बाबा सर अ आणि ब बरोबर आहे का ब आणि क बरोबर आहे, क आणि ड आहे का सगळेच बरोबर आहे. तर हे कोणाला सांगता येईल? ज्या विद्यार्थ्यांनी पूर्ण संविधान निर्मितीची प्रक्रिया नीट समजून घेतलेली असेल त्यांना त्या प्रश्नाचं उत्तर देता येईल. ज्यांचं रीडिंग स्ट्रॉंग आहे, ज्यांचं वाचन लक्षात राहिलेलं आहे त्यांना समजेल. तर बघा मित्रांनो, इथं पर्याय कोणता बरोबर आहे? पर्याय 3, म्हणजे अ आणि ड हे स्टेटमेंट इथे सत्य आहे, बाकी हे दोन्ही स्टेटमेंट काय आहे, चुकीचे आहेत. तर का बरं चुकीचे आहे, तर लक्षात घ्या, संविधान सभा ही मर्यादित लोकांकडून अप्रत्यक्षरित्या निवडण्यात आलेली एक संस्था होती. ठीक आहे, इथं काय दिलंय, ती प्रत्यक्ष निवडलेली संस्था होती. प्रत्यक्ष होती का? नाही, ती अप्रत्यक्ष होती. ठीक आहे, अप्रत्यक्षरित्या निवडलेली संस्था होती. ठीक आहे, त्याच्यानंतर काय दिलेलं आहे, क स्टेटमेंट काय आहे इथं, ब्रिटिश भारतास 292 जागा देण्यात आल्या होत्या. तर नाही मित्रांनो, एकूण जागा किती होत्या, तर 389 ह्या एकूण जागा होत्या. ठीक आहे, एकूण जागा किती होत्या, 389 होत्या. त्याच्यापैकी ब्रिटिश भारतास दिल्या होत्या 296 आणि ज्या संस्थानिका होते त्यांना दिलेल्या होत्या 93. अशा 296 प्लस 93 389 जागा ह्या संविधान सभेस निवडून देण्यात आलेल्या होत्या. ठीक आहे, तर असे काही तुम्हाला जे एक्सप्लेनेशन आहे इथे बघायला मिळणार आहे.
आता जे 292 दिलेलं होतं, ठीक आहे, त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे, तर ब्रिटिश भारतात आलेल्या 296 जागांपैकी 292 जागा या 11 प्रांतासाठी तर 4 जागा या मुख्य आयुक्ताच्या प्रांतासाठी देण्यात आल्या होत्या. हा मेन पॉईंट आहे. 292 कोणत्या होत्या तर ते सुद्धा मी इथे तुम्हाला एक्सप्लेन केले. संस्थानिकांच्या जागा संस्थानिकांकडून नामनिर्देश पद्धतीने भरण्यात आल्या होत्या. म्हणजे काय म्हणायचंय, तुमची जी थेरी आहे ती इथे प्रत्यक्षरित्या तुम्हाला ऐकायला भेटेल. जमलं तर आपण त्या तुम्हाला PDF स्वरूपात सुद्धा मी तुम्हाला एक्सप्लेनेशन देईल, नाही तर मी राईट करून दाखवेल. दोन्हीतून या गोष्टी होतील. तुम्हाला जे सोयीस्कर वाटेल ते प्रश्न उत्तर तर घेणारच आहोत आपण. आता हा मुद्दा इथल्या इथे जर आपण चॅप्टर वाईज घेतला तर तुम्हाला तो स्पष्ट समजेल की संविधान निर्मिती कशी झाली, काय झाली. आता या प्रश्न आहे, या प्रश्नाचं एक्सप्लेनेशन तुम्हाला मी इथं दिलंय. कसं वाटलं नक्कीच लाईक आणि कमेंट करून मला सांगायचं आहे. आता इथे तुम्हाला प्रश्न हा संक्षिप्त मी विश्लेषण करून सुद्धा सांगितलं की हा पॉईंट कसा चुकीचा आहे आणि हा पॉईंट कसा चुकीचा आहे. तर अशा प्रकारे आपण ही तयारी चालू ठेवणार आहोत. थोडासा वेळ लागेल, जोपर्यंत तुम्ही कंटिन्यू लेक्चरला येत नाही तोपर्यंत माझ्याशी कनेक्ट व्हायला थोडासा तुम्हाला वेळ लागेल, पण नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा मी 100% करून देणार. माझे प्रयत्न मी 100% तुमच्यापर्यंत पोहोचवणार आणि ते तुम्हाला फक्त घ्यायचे आहेत. कसं ज्ञान बट रहा है दोस्तों, ले लो, फ्री का ज्ञान तो पहले ले लो यार, पैसे देके भी कुछ लोग आज भी निराश हो रहे हैं. तर असं नका होऊ देऊ, कारण की वर्षानुवर्षे जातात या तयारीमध्ये आणि नंतर काही मागे उरत नाही. सक्सेस झालं तर ठीक आहे, नाही सक्सेस झालं तर काय करणार, हा प्रश्न आजच्या युवा पिढीला खूप त्रास देतोय. लक्षात ठेवा, तुमची तयारी ही कशी तुम्हाला पुरी करता येईल हे तुमच्या हातात आहे. प्रयत्न तुम्ही 100% करा, कारण की बस तुम्ही करा ना, टाइमपास कधी करायचा आहे तुम्हाला. अरे एक दिवस तुम्ही ठरवा महिन्यातला, त्या दिवशी तुम्ही होणार काय करा, पण रोजही करून काय फायदा नाही ना. आधीच तर प्रायव्हेट सेक्टरला जॉब नाही आहे, गव्हर्नमेंट जॉब नाही, कसं करणार, जागा कमी, युवा वर्ग एवढा बेरोजगार. तर तयारी तुम्ही तशी ठेवा, तुमचं सिलेक्शन झालं पाहिजे, बस एवढं म्हणायचं आहे. कसं वाटलं आजचं लेक्चर नक्कीच विद्यार्थ्यांना मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून नक्कीच तुम्ही प्रतिसाद देसाल आणि मला विश्वास आहे की माझ्या विद्यार्थ्यांना नक्कीच आवडलं असेल माझं सेशन, माझं प्लॅनिंग आवडलं असेल. तर कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच मला मिशन कंबाईन दिसायलाच पाहिजे. ठीक आहे, मिशन कंबाईन राईट करायचं आहे आणि लवकरात लवकर मी सेशन हे चालू करतोय. ते सुद्धा आता हे इंट्रोडक्शन लेक्चर होतं, याच्यावर तुमचा कसा रिस्पॉन्स आहे हे सुद्धा मला बघणं आवश्यक आहे.
पण नक्की मी चालू करणार आहे. मी असं नाही की मला रिस्पॉन्स नाही भेटला, नाही, ज्या विद्यार्थ्यांना गरज आहे त्यांना मी हे प्रोव्हाइड करणारच आहे. कधीपासून चालू होईल तर या 4-5 दिवसात आपण सुरू करू. आणि तुम्हाला, कारण की मला हे पूर्ण थोडासा वेळ पाहिजे, तुम्हाला हे पूर्ण ते सेटअप करावा लागतो, पूर्ण ते PPTs वगैरे सगळं तयार करून घ्यावं लागतं. तर त्यासाठी एक डेट डिस्कस करू. मला कमेंटमध्ये सांगा कधीपासून सुरू करू, तुमची एक डेट सांगा आणि माझी डेट मी तुम्हाला लवकर अनाऊन्स करून देतो. ठीक आहे, जास्त नाही, हार्डली आज तारीख किती आहे, आज 18 तारीख आहे ना, बरोबर आहे. तर एक धरून चला नेक्स्ट मंडेपासून, हां नेक्स्ट मंडेपासून आपण सेशन चालू करू. ठीक आहे, नेक्स्ट मंडेची तारीख काय येते, तर नेक्स्ट मंडेची तारीख येते I think 25 तारीख येते मित्रांनो. ठीक आहे, 25 ऑगस्टपासून बॅच आपण चालू करू. ठीक आहे, 25 ऑगस्ट 2024 पासून मिशन कंबाईनची बॅच चालू करू आपण, जेणेकरून सगळ्या विद्यार्थ्यांना याचा लाभ मिळेल. ठीक आहे, आता एक आठवडा मागून घेतलाय मी, तोपर्यंत आपलं करंट अफेअर चालू आहे मित्रांनो. रोज सकाळी 8 वाजता आपलं करंट अफेअर पडतं. ठीक आहे, सकाळी 8 वाजता. तर ते सुद्धा तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेलं आहे, ते बघू शकता. त्याचे PDF सुद्धा आपल्या टेलिग्राम ग्रुपवर पडत राहतात. ठीक आहे, जे काही नवीन अपडेट येतात, नोटिफिकेशन येतात, ते सुद्धा मी इथं टेलिग्राम ग्रुपला टाकत असतो, नक्कीच ते बघत चला. चला तर मित्रांनो, भेटूया आता उद्या सकाळी. कसं वाटलं लेक्चर नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. Thank you for watching. Jai Hind, Jai Maharashtra.